नमस्कार भक्तांनो, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि हा महिना केवळ पवित्रच नाही तर केशव मास म्हणून प्रसिद्ध आहे. या महिन्यात गंगास्नान करणे, दानधर्म करणे, व्रत उपवास करणे याला खूप मोठं पुण्य मिळतं असं पौराणिक ग्रंथात सांगितलं आहे. याच शुभ महिन्यात दत्तजयंती येते आणि त्यामुळे गुरुचरित्र पारायणाला विशेष महत्त्व दिलं जातं. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे सर्वसामान्य माणसाला देवापर्यंत पोहोचवणारा मार्ग. आपण आयुष्यात कसं वागावं, कोणते गुण अंगी बाळगावेत आणि संकटांवर मात कशी करावी हे सर्व या ग्रंथात मार्गदर्शनासारखं सांगितलं आहे. या ग्रंथात 52 अध्याय आहेत आणि ओवी संख्या जवळपास 7491 आहे. काही ठिकाणी 53 अध्यायही मिळतात. गुरुचरित्राचं 3 दिवसांचं, 7 दिवसांचं किंवा 11 दिवसांचं पारायण केलं जातं आणि कुठलंही पारायण भक्तिभावाने केलं तरी कृपा नक्की मिळते. गुरुचरित्र सप्ताह करताना प्रत्येक दिवसासाठी ग्रंथात अध्याय विभागून दिलेले असतात. 3 दिवसांच्या पारायणात दररोज 18 अध्याय, 7 दिवसात साधारण 7 ते 8 अध्याय आणि 11 दिवसात दररोज 4 ते 5 अध्याय वाचले जातात. गुरुचरित्र वाचलं की जीवाला शांती मिळते, घरातील कलह कमी होतात, आरोग्य सुधारतं, पितृदोष शमत जातो आणि अडकलेली कामं मार्गी लागू लागतात. पण त्यासाठी नियम पाळणे फारच महत्त्वाचे आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणाचे 30 महत्त्वाचे नियम सविस्तर जाणून घेणार आहोत. हे नियम पाळले तर देवाची कृपा दुप्पट वेगाने दिसते. पहिला नियम, आदल्या दिवशी 4 कुत्र्यांना आणि एका गायीला नैवेद्य द्यावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि गाय म्हणजे दत्तगुरूंची कामधेनू अशी भावना आहे. दुसरा नियम, पारायणासाठी लागणारे साहित्य आधीच एकत्र करावे. फुले, हार, तुळस, उदबत्ती, धूप, कलश, विडापानं, अष्टगंध, अत्तर, रांगोळी, 2 आसनं आणि 1 चौरंग. चौरंगावर भगवे किंवा पिवळं वस्त्र अंथरावे. तिसरा नियम, घराच्या प्रवेशद्वारात आणि चौरंगाजवळ आंब्याची किंवा अशोकाची पत्रचौकट असलेले तोरण बांधावे. हे वातावरणात सात्विकता निर्माण करते. चौथा नियम, पारायण सुरू करण्याआधी गावातील दत्त मंदिरात किंवा स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी, नारळ अर्पण करावा. देवा, माझं पारायण निर्विघ्न होऊ दे असा मनोमन संकल्प करावा. पाचवा नियम, वाचन सुरू असताना समई किंवा नंदादीप अखंड पेटता ठेवावा. धूप उदबत्तीचा सुगंध सतत राहिला पाहिजे. सहावा नियम, वाचनास सुरुवात करण्याआधी अथर्वशीर्ष, एक माळ गायत्री, एक माळ श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करावा. सातवा नियम, दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचन करू नये. ही वेळ दत्तगुरूंच्या भिक्षेची मानली आहे. या काळात ग्रंथ बंद न करता शांतपणे विश्रांती घ्यावी.
आठवा नियम, पारायण चालू असताना दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नये. आई, पत्नी किंवा बहिणीच्या हातचं भोजन चालतं. नववा नियम, अति तिखट, कांदा, लसूण अशा तामसी पदार्थांवर नियंत्रण ठेवावे. शक्यतो सात्विक आहार, दूध, फळं, फराळ, साधं अन्न. दहावा नियम, ग्रंथाला जो नैवेद्य दाखवाल तो गाईला द्यावा किंवा स्वतः घ्यावा, नंतर भोजन करावे. 11वा नियम, नित्य नियमित पूजा, आरती, देवाचे स्मरण बंद करू नये. पारायणामुळे रोजची सेवा खंडित होऊ नये. 12वा नियम, पलंगावर झोपू नये, जमिनीवर झोपावे. यामुळे साधेपणा वाढतो आणि अहं कमी होतो. 13वा नियम, पुरुषांनी पारायणात दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. 14वा नियम, रबरी किंवा नायलॉनची चप्पल वापरावी, चामड्या वापरण्यास मनाई. 15वा नियम, सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य यांचे पालन करावे, वाईट विचार दूर ठेवावेत. 16वा नियम, स्त्रियांना पारायणादरम्यान पाळी आली तर स्वतः वाचन थांबवून कुणा परिचित भक्तामार्फत पुढील अध्याय वाचून घ्यावे. 17वा नियम, सुतक असल्यास दुसऱ्याकडून वाचन करून घ्यावे, पारायण अर्धवट सोडू नये. 18वा नियम, रोज सकाळ संध्याकाळ पोथीला नैवेद्य दाखवून आरती करावी. 19वा नियम, रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम किंवा स्वामी समर्थ महाराजांचा स्तोत्रपठन करावा. 20वा नियम, वाचन मोठ्याने, स्पष्ट आणि शांत लयीच करावे. उच्चार बरोबर असणे आवश्यक. 21वा नियम, पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून संकल्प सोडावा. देवा, अमुक एका हेतूसाठी मी हे व्रत करतोय अशी प्रार्थना. 22वा नियम, वाचनासाठी नेहमी पूर्व अथवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावे. 23वा नियम, जागा बदलू नये. जेथे पहिल्या दिवशी बसला तेच स्थान 7, 3, 11 दिवस कायम ठेवावे. 24वा नियम, देवाची मूर्ती नसेल तर पाटावर तांदूळ ठेवून सुपारी ठेवावी आणि दत्तगुरूंना आवाहन करावे. 25वा नियम, सप्ताहात नंदादीप अखंड पेटत ठेवावा. 26वा नियम, पोथी बंद करू नये, रोजचे वाचन झाल्यावर ती उघडी ठेवावी. 27वा नियम, वाचन करताना मध्येच उठून कुणाशी बोलू नये. हे व्रत पूर्ण ध्यानाने करावे. 28वा नियम, सप्ताह शनिवारी सुरू करून शुक्रवारी संपवणे शुभ मानले जाते. 29वा नियम, उद्योपनाच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन, सुवासिनींना ओटी आणि दानधर्म करावा. जेवढं शक्य तेवढं सत्कर्म करावं. 30वा नियम, पारायण करताना इच्छापूर्तीपेक्षा निष्काम भावना ठेवावी. यामुळे इच्छित फळ आपोआप मिळतं असं अनुभवी भक्त सांगतात. अध्याय कसे विभागायचे? 3 दिवस दररोज 18 अध्याय, 7 दिवस दररोज 7 ते 8 अध्याय आणि 11 दिवस दररोज 4 ते 5 अध्याय. पारायण कधी सुरू करावे? शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र हे सर्व शुभ मुहूर्त. तथापि दादा, भक्तीला दिवस लागत नाही, तुमच्या सोयीनुसार सुरुवात करू शकता.
गुरुचरित्र पारायण करताना या 10 चुका आजपासून लगेच बंद करा. गुरुचरित्र पारायण करताना अनेक जण नकळत काही चुका करतात आणि मग पारायणाचे फळ पूर्ण मिळत नाही. चला तर मग पाहूया, या महत्त्वाच्या 10 चुका आपण आजपासून बंद करूया. पहिली चूक, मन शांत न करून वाचन सुरू करणे. अरे दादा, गुरुचरित्र म्हणजे साधं पुस्तक नाही, ते गुरूंचं चैतन्य आहे. वाचन सुरू करण्याआधी 2 मिनिट शांत बसा. 3 खोल श्वास घ्या आणि मनात म्हणा, गुरुदेव, माझ्या वाचनाला सामर्थ्य द्या. मन शांत असेल तर प्रत्येक शब्द मनात उतरतो. दुसरी चूक, देवघर नसताना कुठेही बसून वाचणे. गुरुचरित्र कुठेही कोणत्याही अवस्थेत वाचायचं नाही. बिछाना, सोफा किंवा अस्ताव्यस्त जागाही टाळा. स्वच्छ जागेत, देवघरासमोर किंवा घरातल्या सात्विक कोपऱ्यातच पारायण करा. असं केल्याने वातावरण स्वतः पवित्र होतं. तिसरी चूक, पारायण फक्त टार्गेट म्हणून करणे. काही जण म्हणतात, अरे आज एक अध्याय करायचा आहे, लवकर वाचून टाकतो. असं घाईघाईत पारायण करू नका. गुरुचरित्राचं फळ वेगावर नाही तर भावनेवर मिळतं. प्रत्येक वाक्य भक्तीने वाचा. चौथी चूक, वाचन अर्धवट सोडणे. हे खूप मोठं कारण आहे. पारायण सुरू केलं पण मध्येच काम आला म्हणून थांबलो. असं करू नका. एकदा वाचन सुरू केलं की अध्याय पूर्ण केल्याशिवाय उठू नका. याने वाचन समर्पूर्ण होतं आणि पुण्यही अधिक मिळतं. पाचवी चूक, मोबाईल, गोंधळ, टीव्ही चालू ठेवणे. गुरुचरित्र वाचन म्हणजे ध्यान. मोबाईल नोटिफिकेशन, टीव्ही, वायफाय हे नको. तुम्ही शांत बसाल तेव्हा चैतन्य घरभर पसरतं. सहावी चूक, सात्विकता न पाळणे. पारायणाच्या दिवशी शक्य असेल तर सात्विक अन्न, उपवास, स्वच्छ कपडे, शांत बोलणं ही 4 गोष्टी जरूर पाळा. याने वाचनाची शक्ती 10 पट वाढते. सातवी चूक, गुरुच्या चित्राकडे न पाहता वाचन. कधी वेळ नसली म्हणून बघत बघत फोनवर वाचणं हे टाळा दादा. गुरुदेवांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून वाचा. गुरुचं दर्शन आणि वाचन दोन्ही एकत्र झालं की मन अधिक स्थिर राहतं. आठवी चूक, प्रसाद, दीप, धूप न लावणे. किमान एक छोटा दिवा, एक अगरबत्ती तरी लावा. प्रकाश आणि सुगंध वातावरण शुद्ध करतात. वाचन करताना मन भक्तीमध्ये हरवतं. नववी चूक, शेवटी मंत्र न म्हणणे. वाचन पूर्ण झाल्यावर काही जण थेट उठून जातात. ही मोठी चूक. अध्याय संपल्यानंतर किमान ओम श्री गुरुदेव दत्त 11 वेळा म्हणा. याने वाचन परिपूर्ण होतं. दहावी चूक, फलाची घाई करणे. काही जण म्हणतात, मी वाचन केलं, मग परिणाम कधी दिसेल? गुरुचरित्र हे कामनापुरती जादू नाही दादा, हे चैतन्याचं पुस्तक आहे. वाचनाने मन बदलतं. मन बदललं की जीवन आपोआप बदलतं. गुरुचरित्र भक्तीने वाचा, कृपा आपोआप तुमच्या घरी येते. गुरुचरित्र पारायण हे त्वरित फळ देणारे मानले जाते, परंतु नियम पाळले नाहीत तर परिणाम कमी दिसू शकतात. म्हणून शक्य त्या सर्व नियमांचे पालन करावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा भक्तिमय माहितींसाठी आमच्या चॅनलसोबत रहा. श्री गुरुदेव दत्त. प्रणाम.